नमस्कार, मी आरती Aarogya Dhansampada या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण नवजात बालकांमध्ये होणारी कावीळ या विषयावर थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. नवीन जन्माला आलेल्या बाळाला कावीळ झाली की जे नवीन पालक झाले आहेत ते घाबरून जातात. तर लक्षात ठेवा की नवीन बालकांमध्ये होणारी कावीळ ही प्रौढांमध्ये म्हणजे ॲडल्ट्समध्ये होणाऱ्या कावीळपेक्षा खूप वेगळ्या स्वरूपाची असते. सहसा नवजात बालकांमध्ये कावीळचं प्रमाण 60% आहे. तर हे एकूण मी तुम्हाला सांगत आहे, जे पर्सेंटेज आहेत ते एकूण नवजात बालकं जी जन्माला येतात त्यामध्ये 60% आहे. यामध्ये देखील दोन प्रकार आहेत. एक असतात की कमी दिवसाचे म्हणजे प्रीटर्म बेबी ज्याला आपण बोलतो त्यामध्ये याचे प्रमाण 70% आहे आणि जे पूर्ण दिवसाचे बाळ आहेत ज्यांनी 9 महिने घेतलेले आहेत अशा 60% मुलांमध्ये 60% मुलांमध्ये कावीळ होण्याचे चान्सेस असतात. साधारणतः 1800 ग्रॅम वजन कमी असलेल्या बालकांमध्ये कावळीचे प्रमाण आढळून येते. अशा बाळांना उपचारासाठी अतिदक्षता गृह म्हणजेच निओनॅटल इंटेन्सिव्ह केअर युनिट यामध्ये किंवा काचेची पेटी ज्याला तुम्ही सामान्य भाषेमध्ये बोलता यामध्ये ठेवले जाते. प्रौढांमध्ये जी कावीळ होते ती अन्न, पाणी किंवा रक्तातील समस्यांमुळे होणारी कावीळ असते आणि लहान मुलांमध्ये जी कावीळ होते त्याचं प्रमुख कारण म्हणजे जे प्रीमॅच्युअर बेबी असतात त्यांच्यामध्ये यकृत म्हणजे लिव्हर हे पूर्णपणे तयार झालेले नसते. त्यामुळे काय होतं, जे बिलिरुबिन नावाचा एक घटक असतो तो काय होतो, तो शरीरातून बाहेर टाकला जात नाही. यामुळे बाळाचे जे शरीर आहे, डोळे, नाक, हळूहळू पोट, पायांचे तळवे हे पिवळे दिसायला लागतात. याच गोष्टीला आपण Hyperbilirubemia किंवा जॉन्डिस असे म्हणतो. नवजात बालकांमध्ये कावीळ होते याचे दोन प्रकार असतात. एक आहे फिजिओलॉजिकल जॉन्डिस, दुसरा आहे पॅथॉलॉजिकल जॉन्डिस. फिजिओलॉजिकल जॉन्डिस आहे याला उपचाराची आवश्यकता नसते. आपण बाळाला डिस्चार्ज घेतल्यानंतर जर कोवळं ऊन दाखवलं घरी गेल्यानंतर आणि आईचं व्यवस्थित जर स्तनपान बाळाला देत असेल तरी हा जॉन्डिस बरा होऊ शकतो. आणि जो दुसरा प्रकार आहे पॅथॉलॉजिकल जॉन्डिस, पॅथॉलॉजिकल जॉन्डिसला ट्रीटमेंटची आवश्यकता असते आणि बाळ जन्माला आल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी साधारणतः बाळ पिवळे दिसायला लागते आणि बाळाला तज्ज्ञांच्या उपचाराची आवश्यकता असते. फिजिओलॉजिकल जॉन्डिस हा हळूहळू आपोआप बरा होतो, यामध्ये घाबरण्याचे काहीच कारण नाही आहे. आता आपण नवजात बालकाला कावीळ होण्याची कोणती कोणती कारणे आहेत याबद्दल जाणून घेऊया. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे सगळ्यात पहिलं जे कारण आहे ते आहे फिजिओलॉजिकल Jaundice. यामध्ये बाळ पहिल्या दिवसापासूनच पिवळं दिसतं. यामध्ये काय होतं, बाळाचं जे यकृत आहे, लिव्हर आहे, ते व्यवस्थितरित्या तयार झालेलं नसतं. त्याच्यामुळे काय होते, ते बिलिरुबिन नावाचा जो घटक आहे तो बाळाच्या शरीरातून बाहेर टाकला जात नाही. याचेच रूपांतर जे बाळाचे डोळे पिवळे दिसणं, पोट पिवळे दिसणं, नाक पिवळे दिसणं, पायाचे तळवे पिवळे दिसणं यामध्ये होऊ शकतं. यामध्ये घाबरण्याचे काहीच कारण नाहीये. हळूहळू बाळाचं यकृत जसं परिपक्व होत जातं तसं तसा हा जो पिवळेपणा आहे तो कमी होत जातो. दुसरं जे कारण आहे ते आहे की जर आईचा रक्तगट आणि बाळाचा रक्तगट किंवा RH factor हे जर विसंगत म्हणजे वेगळे वेगळे असतील तर बाळाला कावीळ होण्याचा धोका असतो. तिसरं जे कारण आहे ते स्तनपानाशी निगडीत आहे. म्हणजेच जर पहिल्या काही दिवसांमध्ये बाळाला व्यवस्थित स्तनपान दिले गेले नसतील किंवा आईच्या दुधातले जे काही घटक आहेत ते बिलिरुबिनची पातळी वाढवण्यासाठी कारणीभूत ठरत असतील तर हा देखील एक कारण असू शकतं बाळाला कावीळ होण्यासाठी. परंतु ह्या कारणाशी सुद्धा घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. कावीळ होण्याचे चौथे कारण म्हणजे जर नवजात बालकाला यकृताचा काही आजार असेल किंवा ग्लुकोज 6 फॉस्फेट डिहायड्रोजनेज या एन्झाईमची कमतरता असेल, तसेच जर नवजात बालकाला काही जंतुसंसर्ग झाला असेल तरी देखील बाळाला कावीळ होण्याची शक्यता असते. आता आपण नवजात बालकाला कावीळ झाली आहे हे कसं ओळखू शकतो, म्हणजे याची लक्षणांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. जसं आपण मगाचपासून बोलत आहोत की बाळाच्या त्वचेचा रंग हा पिवळा किंवा नारंगी पडतो. पहिले चेहरा बाळाचा पिवळा दिसेल, हळूहळू तो पिवळा रंग पोटाच्या दिशेने सुद्धा पसरायला लागतो. तसेच डोळे देखील बाळाचे पिवळे दिसतात. अशा पद्धतीने आपल्याला बाळाला कावीळ झाली आहे की नाही हे आढळून येतं. आता आपण नवजात बालकांमध्ये कावीळ होण्याचा धोका कोणत्या परिस्थितीमध्ये अधिक असतो याबद्दल जाणून घेणार आहोत. जर जन्माला आलेले मूल हे अपुऱ्या दिवसाचे असेल म्हणजेच प्रीटर्म डिलिव्हरी असेल तर, तसेच बाळाला सुरुवातीच्या दिवसातच व्यवस्थित स्तनपान केले गेलेले नसेल तर. दुसरं कारण, जर बाळाच्या मोठ्या बहीण किंवा भावाला देखील आधी कावीळ झालेली असेल तरी देखील दुसऱ्या बाळाला कावीळ होण्याची शक्यता असते. जर बाळाची डिलिव्हरी होत असताना फोर्सेपचाच म्हणजेच बाळाचे डोके बाहेर काढण्यासाठी एखाद्या उपकरणाचा म्हणजे चिमट्याचा जर वापर केला असेल तर बाळाच्या डोक्याला सूज येण्याची शक्यता असते. यामध्ये सुद्धा बाळाला कावीळ होण्याची शक्यता असते. यासाठीच बाळ जन्माला आल्यानंतर 3 ते 5 दिवस बाळावरती विशेष लक्ष ठेवले जाते. हे लक्ष ठेवण्याचे काम तज्ज्ञ डॉक्टर करत असतात. यामध्ये ते बाळाचं डेली वजन चेक करत असतात. बाळ पिवळे दिसते की नाही याबद्दल ते खात्री करत असतात. तिसरी गोष्ट, जर बाळ पिवळे दिसत असेल तर रक्ताचे नमुने घेऊन त्याच्या शरीराची बिलिरुबिनची लेवल कमी आहे की वाढलेली आहे याद्वारे ते बाळाला कावीळ आहे की नाही हे ठरवतात. आणि जर बाळाची कावीळ वाढलेली असेल तर त्याच्यावर उपचार केले जातात. आता आपण नवजात बालकाला जर कावीळ झाली असेल तर कोणती उपचार पद्धती वापरली जाते याबद्दल जाणून घेऊया. सगळ्यात पहिले तर स्तनपान. कावीळ झालेल्या बाळाला दर 2 तासाने स्तनपान करणे फार आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, जर बाळाच्या रक्तातील बिलिरुबिनचे प्रमाण वाढले असेल तर बाळाला फोटोथेरपीमध्ये ठेवले जाते. फोटोथेरपी म्हणजे काय, एक सफेद आणि निळ्या कलरच्या लाईट असतात, त्यामध्ये बाळाच्या डोळ्याला पट्टी बांधली जाते आणि बाळाचा जो प्रायव्हेट पार्ट आहे म्हणजेच त्याचं प्रायव्हेट पार्ट म्हणजे मुलगा किंवा मुलगी जिथे सेक्स डिटरमाइन केलं जातं त्याच्या ते सुद्धा झाकून ठेवलं जातं आणि बाळाला पूर्ण उघडे करून त्या लाईट खाली ठेवले जाते. आता डोळे आणि जे त्याचं प्रायव्हेट पार्ट आहे तो झाकणं का गरजेचं असतं, कारण त्या लाईटचा इफेक्ट जो आहे तो डोळ्यांसाठी आणि प्रायव्हेट पार्टसाठी चांगला नसतो. यामुळे प्लीज कधीही तुम्ही जर कोणत्या बाळाला फोटोथेरपीमध्ये ठेवत असाल तर ह्या दोन गोष्टींकडे तुम्ही जातीने लक्ष दिलं पाहिजे की बाळाचे डोळे आणि त्याचा प्रायव्हेट पार्ट हा झाकलेला आहे की नाही. तिसरी जी उपचार पद्धती आहे त्याला आपण एक्सचेंज ट्रान्सफ्युजन असे म्हणतो. यामध्ये नवजात बाळाच्या शरीरातील जे अशुद्ध घटक असतात ते काढून टाकले जातात आणि बाळाला नवीन पद्धतीने रक्त दिले जाते. यालाच एक्सचेंज ट्रान्सफ्युजन असे म्हणतात. यामुळे बाळाच्या मेंदूपर्यंत कावीळ पोचत नाही आणि बाळाला संरक्षण मिळते. एक्सचेंज ट्रान्सफ्युजन हे अतिशय दुर्मिळ केसेसमध्ये केले जाते. साधारणतः फोटोथेरपीनेच बरेच सारे बाळ 2 ते 4 दिवसामध्ये कावीळमुक्त होऊ शकतात. त्यामुळे कोणत्याही गोष्टीची काळजी नसावी. जर व्यवस्थित औषधोपचार बोलण्यापेक्षा जर तज्ज्ञाचा वेळोवेळी सल्ला घेतला तर लहान मुलांमधील कावीळ ही बरी होणारी असते. तसेच बाळ जेव्हा काचेच्या पेटीत म्हणजेच NICU मध्ये जर ठेवलेले असेल तर डेली बाळाचे वजन चेक केले जाते. जर बाळाचे वजन कमी झालेले असेल तर त्यांना सलाईनद्वारे जे काही हायड्रेशन आहे ते प्रोव्हाइड केले जाते. त्यामुळे आणि त्याच्याच व्यतिरिक्त दर 2 तासाला स्तनपान करणं फार आवश्यक असते. त्या पद्धतीने आज आपण नवजात बालकांमध्ये होणारी जी कावीळ आहे याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर प्लीज कोणीही बाळाला कावीळ झाल्यानंतर घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे. आता आपली उपचार प्रणाली इतकी प्रगत झालेली आहे की जर कावीळ झाली असेल आणि जर वेळीच जर बाळाला उपचार मिळाले तर बाळ पूर्णपणे बरे होऊ शकते. जर तुम्हाला काही शंका असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये टाका, मी त्याची उत्तरं देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आणि असेच जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.